देशाच्या विकासासाठी मतदार हे बाजूने उभे राहतील असा ठाम विश्वास कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलाय मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य सहकुटुंब बजावल्यानंतर आमदार भोईर हे प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली प्रचंड कामं ही जनतेच्या डोळ्यासमोर आहेत ती पाहता सगळीकडे वातावरण एकंदर महायुतीला पोषक असल्याचं सांगत मतदार हे आमच्याच बाजूने उभे राहतील असा विश्वास व्यक्त करत देशाच्या विकासासाठी महायुतीलाच मतदान करण्याचं आवाहनही आमदार भोईर यांनी यावेळी केलं तर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना मतदानाचा पवित्र अधिकार दिला आहे तो अधिकार आपण सर्वांनी बजावावा आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी मतदान करण्यासाठी बाहेर पडावा असं आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केलं यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशाली विश्वनाथ भोईर भाऊ प्रभुनाथ भोईर सुप्रिया प्रभुनाथ भोईर वैभव विश्वनाथ भोईर आणि विशाखा रुपेश भोईर या सर्व कुटुंबियांनीही आपल्या मतदानाचं कर्तव्य बजावलं आहे आज लोकसभेत ते पाचव्या टप्प्याचं मतदान चालू आहे तुम्ही बघत असतात सरकारपासूनच करतो सात तीन सातच्या आदिवसपासून लोक स्फूर्तपणे रांगा लावून मतदानासाठी बाहेर पडलेले सुद्धा माझा पूर्ण परिवार यांना घेऊन मतदानाचं जे पवित्र कर्तव्य ते बजावण्यासाठी आलेलं बाबासाहेबांनी संविधानामध्ये आम्हाला मतदानाचा जेव्हा आभिभार दिलेला आहे तो आपल्याला बजावता यावा त्याचा त्या अधिकाराचं मूल्य आपल्याला समजतं त्यामुळे आपण सर्वजण वोटिंग लावण्याचा आलेलं आहे आणि आपल्यामार्फत सर्व जनतेला आव्हान करू प्रत्येकाने आज लोकशाहीचं जे मतदानं लोकशाही तत्वाचं मूल्य हे करून जे आज मतदान आहे पाचशे टप्प्यात सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं जास्तीत जास्त मतदान करून मुलगा अधिकार मतांचा अधिकार आपण बजावावा आणि मी आपल्या मार्फत त्यांना विनंती करतो विरुद्ध महाविकास आघाडी रंगलेला पाहायला मिळेल काय सांगाल तुम्ही काय चित्र महायुतीच्या मध्ये बघा प्रदीश साहेब आहे मुख्यमंत्री एक जे केलेलं कार्य आहे ते जनता डोळ्यासमोर होते ना आज आम्ही किती दिवस प्रचार करत होतो त्या प्रचारामध्ये असं आधी लोक सर्व महायुतीच्या बाजूने आणि बरेचसे लोक आम्हाला विचारतात अरे तुम्ही एवढ्या उशिरा आले बरं झालं आले आपण महायुतीची माहिती राहू त्यामुळे वातावरण एकंदर महायुतीच्या बाजूनेच ठीक आहे आता प्रत्यक्षात जेव्हा मतदान होईल आणि मतदान ते जेव्हा मोठे होईल ते आम्ही उपलब्ध परंतु मला खात्री आहे की महायुतीच्या बाजूने सगळे मतदार उभे राहत आणि त्यांनी राहावं सक्त विकासासाठी आणि सक्य विकासासाठी Dapatkan karyawan, karena awan